CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. रविकांत तुपकर लोकसभेच्या निवडणुकीचा नामांकन अर्ज 2 एप्रिलला दाखल करणार. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जाहीर केल्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याने ती वेळ आता येऊन ठेपली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात होत आहे. तसेच रविकांत तुपकरांनी आपला झंझावात जिल्ह्यात सुरू ठेवला असून जिल्ह्यातील एक एक गाव पिंजून काढत आहे. दररोज सभा बैठका घेत आहे. त्यांना प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आता तुपकरांनी लोकसभेचा नामांकन अर्ज 2 एप्रिलला दाखल करण्याचे जाहीर सुद्धा करून टाकले आहे. तर दुसरीकडे महायुती व महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर करण्याचे घोंगडं भिजत पडल्याने त्यांचे प्रचार पाहिजे तसा कुठे होताना दिसत नाही. त्यामुळे दोन्ही बाजूच्या पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमात पडले आहे. यात तुपकर मात्र आघाडीवर दिसत आहे. हजारो शेतकऱ्यांसमवेत 2 एप्रिलला शेतकरी नेते रविकांत तुपकर लोकसभेचा अर्ज भरणार असल्याचे त्यांनी एका सभेत जाहीर केले आहे. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
आम्ही modi साहेबांच्या कानात सांगितलं 1 रुपयात विमा करा, लगेच modi साहेबांना पुऱ्या देशात 1 रुपयात विमा केला. म्हणजे बुलढाण्याच्या माणसानं सांगावून त्या नाही का एवढी चालते काय तिथं, एवढी चालते तर मग कानात सांगून सोयाबीनच्या भावाचा बी मेळ बसवा आमच्या. एवढे पुढारी नंबरी आहेत, काय सांगावं तुम्हाला. ही अवलाद एवढी खराब आहे. निवडणुका आल्या की माणसाला रामराम करते, बायाला बी रामराम करते, संडासला बसेल माणसाला बी रामराम घालते. तुम्ही जर रस्त्यात सुलपन संडासला बसले ते गाडी थांबवते, तुम्हाला नमस्कार करते, ध्यान ठेवा म्हणते. buldana लोकसभेसाठी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून मी 2 एप्रिल 2024 रोजी बुलढाण्यामध्ये लोकसभेचा अर्ज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या साक्षीने भरणार आहे. buldana जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गावगाड्यातले 12 बलुतेदार आणि गावातले सगळे लोक आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की 2 एप्रिल 2024ला माझा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपण सगळे उपस्थित राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी बाकी पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने 5-5, 10-10 रुपये जमा करून स्वखर्चाने माझा अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. हा माझा अर्ज नाही, या जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा हा अर्ज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि 2 एप्रिलला 100% buldana जिल्हा पूर्ण उलटणार आहे त्या दिवशी. आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मी आवाहन करतो की ही निवडणूक आता माझी एकट्याची नाही, buldana जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने 2 एप्रिलला सकाळी वाजत गाजत आपल्या फॅमिलीसह, परिवारासह हा अर्ज भरायला आपण उपस्थित राहा अशी मी विनंती करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.